रामरक्षास्तोत्र हे एक अत्यंत प्रभावी आणि पवित्र स्तोत्र आहे, जे महर्षी बुधकौशिक ऋषींनी रचलेलं आहे. या स्तोत्रात प्रभू श्री रामचंद्रांच्या विविध अंगांचे संरक्षण करणारे मंत्र आहे. हे स्तोत्र ज्या व्यक्तीने श्रद्धेने आणि नित्य पठन केले त्याच्यावर प्रभू श्री रामचंद्रांची कृपा सदैव राहते असं मानलं जातं. रामरक्षास्तोत्र हे नावातच संरक्षणाची हमी देतं. याच्या पठणाने सर्व प्रकारच्या अपायांपासून, अपघातांपासून आणि संकटांपासून सुरक्षितता मिळते. याचे पठण करणाऱ्याला नकारात्मक शक्ती, वाईट दृष्टी आणि अज्ञात संकटापासून संरक्षण मिळते. कोणताही प्रवास करताना, नवीन काम सुरू करताना किंवा जीवनात मोठे निर्णय घेताना रामरक्षा स्तोत्राचे पठण विशेष लाभदायक ठरते. हे स्तोत्र आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक ऊर्जांना नष्ट करून सकारात्मकता वाढवत असते. आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला तणाव, चिंता आणि मानसिक अस्वस्थता जाणवते. अशा वेळी रामरक्षा वाचन केल्याने मनाला अपार शांती प्रदान होते. सततच्या तणावात असलेल्या लोकांनी सकाळी किंवा रात्री रामरक्षा पठण केल्याने मन अधिक स्थिर होते, विचारांमध्ये सकारात्मकता येते आणि अनावश्यक भीती आणि चिंता दूर होतात. झोप न येण्याची समस्या असल्यास झोपण्यापूर्वी दोन वेळा रामरक्षा पठण केल्याने तुम्हाला शांत झोप लागू शकते. घरातील वाद, कलह, आर्थिक संकट आणि घरातील वातावरण दूषित झाल्यास रामरक्षा वाचन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. रामरक्षा पठणामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि शांतता व आनंद वाढतो. दाम्पत्य जीवनात सलोखा निर्माण होतो आणि कुटुंबात प्रेम व आपुलकी वाढते. मुलांचे अभ्यासात लक्ष लागायला लागते आणि वृद्ध सदस्यांना मानसिक समाधानही मिळते. रामरक्षा स्तोत्राचे नियमित पठण केल्याने आपल्या शरीरावरही सकारात्मक परिणाम होत असतो. मानसिक आणि भावनिक शांतीमुळे शरीरातील ताणतणाव कमी होतो, ज्यामुळे आरोग्यही सुधारतं. सतत आजारी पडणाऱ्या व्यक्तींनी रामरक्षा पठण केल्याने त्यांना सशक्तता आणि ऊर्जावान वाटायला लागते. आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि शरीर निरोगी राहते. रामरक्षा स्तोत्र हे केवळ संरक्षण करण्यासाठीच नाही, तर ते आपल्या जीवनातील प्रत्येक कार्यसिद्धीसाठी प्रभावी आहे. एखादे महत्त्वाचे काम सुरू करताना रामरक्षा वाचल्यास ते कार्य निर्विघ्न पूर्ण होतं. नोकरी, व्यवसाय किंवा आर्थिक समस्या असल्यास रामरक्षा स्तोत्राचे पठण विशेष लाभदायक ठरते. एखाद्या महत्त्वाच्या परीक्षा किंवा स्पर्धात्मक क्षेत्रात यश मिळवायचे असल्यास रामरक्षा पठणाने मनशांती आणि आत्मविश्वास वाढतो.
रोज सकाळी किंवा रात्री स्नानानंतर शांत मनाने रामरक्षा पठण करावे. एकटं बसून किंवा संपूर्ण कुटुंबासमवेत याचे पठण केल्यास अधिक फायदेशीर ठरते. विशेषतः मंगळवार आणि शनिवार या दिवशी रामरक्षा पठण केल्यास प्रभू श्री रामचंद्रांची विशेष कृपा प्राप्त होते. रामरक्षा स्तोत्र हे केवळ एक स्तोत्र नाही, तर ते आपलं संरक्षण कवच आहे. संकटापासून बचाव, मानसिक शांती, आरोग्य, समृद्धी आणि भाग्यसंपदा या गोष्टी मिळवण्यासाठी याचे नियमित पठण करणे फायद्याचे ठरते. तर मग आपणही रामरक्षा पठण सुरू करा आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या आशीर्वादाने आपले जीवन सुंदर, सुरक्षित आणि आनंदमय बनवा. आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल तो आम्हाला कमेंटमध्ये शेअर करा. तसेच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.